महाविकास आघाडीतर्फे साताऱ्यातून निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव नसल्याचं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केलेलं आहे. काल जयंत पाटील यांनी पृथ्वीराज चव्हाणांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती आणि त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण साताऱ्यातून उदयनराजे भोसले यांच्या विरोधात निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरू झाली होती. त्याला पृथ्वीराज चव्हाणांनी आज पूर्णविराम दिलेला आहे. साताऱ्यातील जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला सुटलेली आहे. शरद पवारांनी इथं सक्षम उमेदवार द्यावा असंही चव्हाणांनी म्हटलंय.
सातारा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे. माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं, कोण वाटतं. काल माझी जयंत पाटलांची माझी चर्चा झाली, मी माझी मतं त्यांना सांगितली. पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोललो, तुम्ही ते सगळं माझं भाषण ऐकलं असेल की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते पवारसाहेब यांनी घ्यायचा आहे.